नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भाजपचे कार्यकर्ते असणारे राकेश जैन हे कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. यावेळी संपूर्ण समाज माझ्या पाठीशी असून अनेक वर्ष मी भाजप पक्षाचे काम करत असल्याची माहिती जैन यांनी दिली. विशेष म्हणजे अपक्ष उभा राहिलो तरी भाजपशी माझे नाते अतूट असल्याचे सांगत हा लोकसभा मतदारसंघ देखील भाजपाचाच असल्याचे त्यांनी सांगितले. एकीकडे कल्याण लोकसभा नेमकी कोणी लढवावी यासाठी रस्सीखेच सुरू असतानाच भाजपाचे कार्यकर्ते अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचे समोर आले आहे.
नमस्कार, मी राकेश जैन. ह्यावेळी कल्याण लोकसभामधून मी माझी अपक्ष उमेदवारी जाहीर करतो, कारण की ही कल्याण लोकसभाची जी सीट आहे ती परंपरागत भाजपची सीट होती, पण बरंच वर्ष झाले इथून भाजपचे कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, म्हणून ते कार्यकर्त्यांच्या हक्कासाठी मी चुनाव लढणं ही ठरवलं आहे. मी भाजपच्या वर्षापासून काम करतो. मी भाजप प्रदेश उपाध्यक्ष होतो अल्पसंख्याक मोर्चेचा. मी मुंब्रामध्ये प्रभारी म्हणून कार्य केले, अंबरनाथमध्ये प्रभारी म्हणून कार्य केले आहे. आता पुढे पण मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार आणि जी सामाजिक का जीवनामध्ये मी ह्या क्षेत्रात जे कार्य केले आहे त्याच्यासाठी मला सर्व समाजाचा पाठिंबा आहे आणि त्यांचं आव्हान आहे की मी चुनाव लढू आणि अधिक मताने जिंकून येऊ असं मला खात्री आहे.
Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.